उल्हासनगर महानगर पालिका चुनाव दो हज़ार छब्बीस पर दोस्ती का गठबंधन जो हमारा था उस पर सीट बंटवारे के लिए यह प्रमुख बैठक हुई। शिवसेना पैंतीस, टीम ओमी कालानी बत्तीस और साई पक्ष ग्यारह, अंदाजन इस प्रकार से हमारी वहां पर सीटें बांटी गई।
समजा एकत्र मिळून सत्तर असे अनुभवी नगरसेवक निवडून आले तर विरोधी पक्षामध्ये नेमकं कोण बसणार, त्यावेळेला भाजपची भूमिका काय असणार, हा सुद्धा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे की ही जी निवडणूक आहे स्थानिक पातळीवरची हा केवळ दिखावा असणार की काय, असा सुद्धा प्रश्न उपस्थित केला जातो. नगरपालिका नगर परिषदांच्या निवडणुका झाल्या. या निवडणुकीमध्ये प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी राजकीय समीकरणं दिसून आली. अगदी शिंदेची शिवसेना आणि ठाकरे गट हे सुद्धा एकत्र आलेले या निवडणुकीमध्ये आपण बघितलं. आता महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कुठे युतीचं गणित जुळलेलं आहे तर कुठे बिघडलेलं आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये युतीचा फॉर्म्युला फिक्स झालेला आहे, मात्र जवळच असलेल्या उल्हासनगर महापालिकेमध्ये शिंदेची शिवसेना आणि भाजप या दोन्ही पक्षांची युती जी आहे ती फिसकटलेली आहे आणि स्थानिक पातळीवरील त्यांच्या नेत्यांनी ही माहिती जी आहे ती जाहीरपणे दिलेली आहे. त्यामुळे उल्हासनगरच्या राजकारणामध्ये शिंदेची शिवसेना आणि भाजप यांच्यामधील युती का फिसकटली असा सुद्धा प्रश्न जो आहे तो निर्माण झालेला आहे. कारण उल्हासनगरच्या राजकारणामध्ये गेल्या अनेक दशकांपासून कलानी कुटुंबाचा एक वेगळा वरचष्मा जो आहे तो या ठिकाणी राहिलेला आहे. कलानी कुटुंबाची आणि आपल्या पक्षाशी जवळीक असावी ही महत्वाकांक्षा प्रत्येक पक्षाची होती आणि ही महत्वाकांक्षा अनेकदा दिसून आलेली आहे. कारण जे पप्पू कलानी एकेकाळी नावाजलेले गुंड होते यांची आणि शरद पवार यांच्यामध्ये सुद्धा चांगले हितसंबंध होते. काही महिन्यांपासून जर आपण बघितलं तर कलानी कुटुंबाच्या घरी जाऊन वेगवेगळ्या राजकीय पक्षांनी ज्या आहे त्या भेटीगाठी घेतल्या होत्या. अगदी शरद पवार असतील किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी सुद्धा कलानी महालामध्ये भेट दिली होती. आणि काही वर्षांपूर्वी जर आपण बघितलं तर शत प्रतिशत पारदर्शक कारभार करणाऱ्या भाजपाला सुद्धा कलानी कुटुंबाचा मोह आवरला नव्हता आणि उल्हासनगरच्या राजकारणामध्ये भाजपाला सुद्धा अच्छे दिन यावे म्हणून भाजपानं कलानीशी त्या ठिकाणी हातमिळवणी केली होती. मात्र त्यानंतर ओमी कलानी आणि भाजपाची भाजपामध्ये जे आहे ते मतभेद निर्माण झाले आणि टीम ओमी कलानी ही वेगळी निघाली. त्यामुळे आता महापालिका निवडणुकांच्या घोषणा होण्यापूर्वीच त्या ठिकाणी उल्हासनगरमध्ये शिंदेच्या शिवसेनेनं आपल्याच मित्रपक्ष असलेल्या शत्रूशी म्हणजेच टीम ओमी कलानीशी हातमिळवणी केली. एकीकडे युतीचे वारे वाहत असताना दुसरीकडे उल्हासनगरमध्ये जर शिंदेची शिवसेना आणि भाजप यांच्यात युती झाली तर त्यांचे मित्रपक्ष असणारे साई साई पक्ष आणि टीम ओमी कलानी यांचा निर्णय काय असणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलेलं होतं. आता परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की उल्हासनगरमध्ये शिंदेची शिवसेना आणि भाजप यांनी वेगळी चूल तर मांडलेलीच आहे, पण त्यासोबतच टीम ओमी कलानी आणि त्यांच्या समर्थकांनी हाती शिवसेनेचं धनुष्यबाण घेतलेलं आहे आणि येणाऱ्या महापालिका निवडणुकीमध्ये टीम ओमी कलानी धनुष्यबाणाच्या चिन्हावर आणि त्यांचे समर्थक सुद्धा धनुष्यबाणाच्या चिन्हावर ही निवडणूक लढवणार आहे.
पार्टी के सभी प्रमुख पदाधिकारी और आप सभी पत्रकार भाइयों, कल रात को हमारी माननीय एकनाथ शिंदे जी, हमारे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे जी और टीम ओमी कालानी के प्रमुख पदाधिकारी, हमारे साई पक्ष के प्रमुख पदाधिकारी, हम सबकी बैठक मुंबई में हुई, जहां पर उल्हासनगर महानगरपालिका चुनाव दो हज़ार छब्बीस पर दोस्ती का गठबंधन जो हमारा था उस पर सीट बंटवारे के लिए यह प्रमुख बैठक हुई, जिसमें शिवसेना पैंतीस, टीम ओमी कालानी बत्तीस और साई पक्ष ग्यारह, अंदाजन इस प्रकार से हमारी वहां पर सीटें बांटी गई। उसके बाद हम सब टीम ओमी कालानी के पदाधिकारी, हमारे आदरणीय उल्हासनगर शहर के विकास पुरुष श्री पप्पू कालानी जी के साथ हमने संपर्क किया, उनसे हमारी बैठक हुई, बात हुई। वहां पर इस शहर के विकास को लेकर यह जो हमारी दोस्ती का गठबंधन की सीटें हैं वह इस शहर का महापौर, इस शहर के महानगरपालिका के सभी पदाधिकारी निश्चित करेगी। सबसे प्रमुख मुद्दा हमारा यह रहा।
नीचे कहाँ के
बैठ के बैठ के नीचे बैठ के पहन लो ना सब।
आएगा।
दोन हजार सतरा साली उल्हासनगर महापालिकेची निवडणूक संपन्न झाली होती आणि त्यावेळेला भाजपानं टीम ओमी कलानीशी हातमिळवणी केली होती. टीम ओमी कलानी आणि भाजप असे मिळून त्या ठिकाणी बत्तीस नगरसेवक त्यांची निवडून आलेले होते आणि या निवडणुकीमध्ये भाजपाला केवळ नऊ ते दहा जागांवर समाधान मानावं लागलं होतं. त्यामुळे उल्हासनगरमध्ये स्थानिक पातळीवर भाजपाची ताकद ही कमी होती. मात्र टीम ओमी कलानी यांचा आधार घेतल्यामुळे सुरुवातीच्या अडीच वर्षाच्या काळामध्ये उल्हासनगर महापालिकेमध्ये भाजपाचा महापौर त्या ठिकाणी विराजमान झाला. मात्र त्या पाठोपाठच दोन हजार एकोणावीस मध्ये विधानसभेच्या निवडणुका आल्या आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपानं ओमी कलानींना दगा दिला असा आरोप खुद्द ओमी कलानींनी अनेकदा जाहीररित्या केलेला आहे. भाजपानं ओमी कलानी यांच्या कुटुंबाला तिकीट न देता भाजपाचेच पराभूत उमेदवार कुमार आयलानी यांना तिकीट दिलं आणि त्यामुळे ओमी कलानी यांनी भाजपानं आपला विश्वासघात केला आणि या विश्वासघातामुळे त्यांच्याशी मैत्री जी आहे, जे गठबंधन होतं ते तोडलं. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीपासून ते आत्तापर्यंत भाजप आणि टीम ओमी कलानी यांच्यामध्ये कमालीचं वितुष्ट निर्माण झालेलं आहे आणि त्यानंतरच्या काळात याच संधीचा फायदा घेत आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी टीम ओमी कलानीशी हातमिळवणी केली आणि त्या ठिकाणी भाजपाला सत्तेतून पाय उतार केलं आणि त्या ठिकाणी टीम ओमी कलानीच्या मदतीने शिवसेनेनं आपला महापौर बसवला. लीलाबाई आशाणी या त्या ठिकाणी महापौर म्हणून विराजमान झाल्या आणि याच घटनेमुळे आतापर्यंत जर आपण बघितलं तर शिंदेची शिवसेना आणि टीम ओमी कलानी यांच्यामध्ये दोस्तीचं जे गठबंधन आहे ते कायम राहिलेलं आहे. कारण जेव्हा लोकसभेच्या निवडणुका होत्या त्यावेळेला सुद्धा ओमी कलानी यांनी जाहीरपणे सांगितलं होतं की आम्ही खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यासाठीच काम करू आणि त्यांनाच आम्ही मदत करू. आणि आता सुद्धा जर आपण बघितलं तर महापालिकेच्या निवडणुका जाहीर होण्यापूर्वीच शिंदेच्या शिवसेनेनं टीम ओमी कलानीशी हातमिळवणी केली होती. मात्र आता युतीच्या गणितामध्ये तिथले जे पक्ष आहेत यांचं गणित नेमकं कसं बसवायचं अशी चर्चा सुरू असतानाच अचानक ओमी कलानी यांनी जाहीर पत्रकार परिषद घेत आपण शिवसेनेचं धनुष्यबाण हाती घेत आहोत आणि आपले इच्छुक उमेदवार सुद्धा महापालिका निवडणूक ही धनुष्यबाणाच्या चिन्हावर लढवणार आहे अशी घोषणा त्यांनी त्या ठिकाणी केली. शिंदेची शिवसेना, टीम ओमी कलानी आणि साई पक्ष असे एकत्र निवडणूक लढवणार आहे. या फॉर्म्युलामध्ये शिंदेच्या शिवसेनेला पस्तीस जागा, टीम ओमी कलानी यांना बत्तीस जागा तर साई पक्षाला अकरा जागा देण्यात आलेल्या आहेत. सध्या कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याकडे एकूण अनुभवी अशा पन्नास माजी नगरसेवकांचा गट आहे तर भाजपाकडे वीस ते पंचवीस नगरसेवकांचा गट आहे. त्यामुळे येणाऱ्या महापालिका निवडणुकीमध्ये समजा एकत्र मिळून सत्तर असे अनुभवी नगरसेवक निवडून आले तर विरोधी पक्षामध्ये नेमकं कोण बसणार, त्यावेळेला भाजपची भूमिका काय असणार हा सुद्धा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे की ही जी निवडणूक आहे स्थानिक पातळीवरची हा केवळ दिखावा असणार की काय असा सुद्धा प्रश्न उपस्थित केला जातो. मात्र या सर्व घडामोडींमध्ये उल्हासनगर महापालिकेमध्ये भाजपला आपला महापौर बसवणं मुश्किल जाणार आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपानं कलानींना तिकीट नाकारलं आणि कुमार आयलानींना दिलं आणि आता जर आपण बघितलं तर या महापालिका निवडणुकीमध्ये ओमी कलानी यांनी हाती शिवधनुष्य घेतलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेकडून जर भावी विधानसभेचे उमेदवार म्हणून कलानी कुटुंबातला एखादा चेहरा पुढे आला तर आश्चर्य वाटायला नको. उल्हासनगरहून मयुरी चव्हाण, Lokmat.